हे.
तुम्हाला माहित आहे का, MSCIT दोन हजार पंचवीस सव्वीस ची नवीन केंद्र नोंदणी सुरू झाली आहे.
खरंच? मग मला पण डिजिटल हिरो व्हायचंय.
पार्थ नॉलेज नेटवर्क म्हणजे MKCL चे नंबर वन ट्रेनिंग प्रोव्हायडर.
याचा अर्थ टॉपर विद्यार्थ्यांनी निवडलेली कंपनी.
पार्थकडे पंचवीसशे पेक्षा जास्त सेंटर्स आहेत.
वाह, म्हणजे ते गुगल मॅप पेक्षा जास्त ठिकाणी पोहोचले आहेत.
MKCL ने पार्थला बेस्ट पार्टनर म्हणून गौरव केलाय.
वाह, मग आपण पण जिंकणाऱ्या टीम मध्ये सामील व्हायला पाहिजे.
MKCL मध्ये करिअर प्रोफायलिंग, I T शिक्षण, कौशल्य विकास यांसारख्या सर्व गोष्टी आहेत.
म्हणजे resume strong, brain strong, future strong.
शहरीच नाही तर ग्रामीण भागातही I T शिक्षणाचा प्रसार.
म्हणजे गावातला गण्या असो वा शहरातला राजू, दोघेही स्मार्ट होतील.
मग वाट कसली बघताय?
आजच तुमचं M S C I T centre register करा. Contact Parth Knowledge. For more information, contact eight three eight four eight five eight six eight five.
आजच आपल्या MSCIT केंद्राची नोंदणी करा.
जिल्हा समन्वयकांशी संपर्क साधा.